मित्रांनो, विशेष फीचर असलेली ही अमेरिकन स्कूल बस आज आपण बघणार आहोत. मंत्र्यांसाठी तयार केलेली जाणारी एखादी राजकीय गाडी असावी अशीच ही काहीशी गाडी अमेरिकेतल्या लोकांनी अमेरिकन स्टुडंटसाठी तयार केलेली आहे. या गाडीमध्ये विशेष असे फीचर्स या लोकांनी डिझाईन केलेले आहे आणि सेफ्टीचा पुरेपूर वापर करून ही बस तयार केलेली आहे. समोरच्या दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल, -9 डिग्रीमध्ये ही चिमुकली मुलं या स्कूल बसमध्ये अतिशय शिस्तीनं जात आहेत. ही या बसची वेगळीच अशी एक खासियत आहे आणि ह्या बससाठी स्पेशल असं डिझाईन केलेलं आहे. सर्वत्र या बसचा रंग हा सारखाच ठेवलेला आहे आणि या बसला दोन्ही साईडला वेगवेगळ्या प्रकारचे बल्ब लावलेले आहेत. याचा उपयोग या बसमध्ये साईडून कोणतीही गाडी पॅरलली त्याला क्रॉस करून जाऊ शकत नाही. ही बस जर रस्त्यावरती थांबली असेल तर त्यांचे कर्मचारी अशा प्रकारे रस्त्यावरती उतरून रेड सिग्नल दाखवतात आणि या गाडीला जर ओव्हरटेक केलं तर विशेष असा प्रकारचा फाईन या देशामध्ये आकारला जातो. ही बस समोरच्या दृश्यामध्ये आपण बघितलं की थांबलेली आहे आणि बस थांबल्यामुळं सर्वत्र वाहतूक थांबवून मुलं रस्ता क्रॉस करत आहेत. या देशामध्ये माणूस आणि त्याच्या सेफ्टीला विशेष असं स्थान दिलेलं आहे. ज्यावेळी या बसचा स्टॉप सिग्नल दिसतो, ॲटोमॅटिक एखाद्या मंत्र्याची गाडी आल्यासारखी रुबाबदार ह्याच्यात ही गाडी उभी राहते आणि सर्वजण त्यातून उतरणारी मुलं आणि त्या बसकडं बघत उभी राहतात. ही या बसची वेगळी अशी खासियत आहे. या बसमध्ये GPS प्रणालीचा वापर केलेला आहे. जर कुठल्या प्रकारची इमर्जन्सी झाली तर इमिडिएटली गव्हर्मेंटला त्या GPS प्रणालीद्वारा सिग्नल दिला जातो. या बसमध्ये ऑल सेफ्टी फीचर्सचा पुरेपूर वापर केलेला आहे. या बसमध्ये दोन अशी सेफ्टी डोअर आहेत. इमर्जन्सी परिस्थितीमध्ये मुलं या याच्यातून बाजूला होऊ शकतात आणि या बसमध्ये विशेष असे प्रकारचे गार्ड या बसमध्ये बसवलेले असतात आणि या बसचं टायमिंगही अतिशय काटेकोरपणे पाळलं जातं. ही बस आपल्याला दिलेल्या टाईम स्लॉटनुसार तिच्या ठिकाणी एक्झॅक्ट टाईममध्ये ही बस येते आणि या बसमध्ये first aid kit, fire extinguisher अशा प्रकारच्या सर्व सुविधा या बसमध्ये दिलेल्या आहेत. मुलांच्यासाठी सेफ्टी यूज केलेले जाणारे बेल्ट, त्याचप्रमाणे या बसमध्ये बसल्यानंतर आपलं वर्तन कसं असावं याचंही ट्रेनिंग हे गव्हर्मेंट किंवा या स्कूल ह्या मुलांच्याबरोबर घेतात.
आणि ही स्पेशल अशी बस येथील सर्वसामान्य लोकांच्यापासून अगदी उच्चप्रभू लोक आपल्या मुलांच्या वाहतुकीसाठी या बसचा वापर करतात. समोर तुम्ही बघताय, प्रचंड असा स्नो इथं पडलेला आहे. -9 डिग्री टेम्परेचर आहे, परंतु ही मुलं अतिशय आरामामध्ये स्कूलला निघालेले आहेत. हे स्कूलच्या बसचे वेगवेगळे फोटोज आपण स्क्रीनवरती बघू शकत आहेत. हा देश ह्युमन सेफ्टीला खूप प्राधान्य देतो आणि ह्युमन सेफ्टी फर्स्ट असा नाराच देतो.